चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार हवालदिल झालेला कास्तकार बांधव सध्या हाच प्रश्न विचारतो की अखेर कधी मिळणार आम्हाला आमच्या हक्काचा ओला दुष्काळ. हा सवाल तुमच्या मनातला आहे, तसाच हा सवाल माझ्यासुद्धा मनातला आहे. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव हा या ठिकाणी विचारायला लागला की अखेर कधी मिळणार आमच्यासारख्या सामान्य शेतकरी मित्रांना सरसकट ओला दुष्काळ. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न, ज्या यक्ष प्रश्न अनुसार अखेर कधी मिळणार आपल्यासारख्या सामान्य शेतकरी मित्रांना सरसकट ओला दुष्काळ. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की सामान्य शेतकरी मित्रांना अखेर कधी मिळू शकतो या ठिकाणी हक्काचा ओला दुष्काळ. बघा मित्रांनो, आपण सर्वांनी या ठिकाणी अनुभवलं की सप्टेंबर महिन्यात धोधो पाऊस कोसळला. मराठवाडा काय, विदर्भ काय, कोकण काय, खानदेश काय, पश्चिम महाराष्ट्र काय, सगळीकडे दानादान उडाली. माझ्या शेतकरी मित्राचं तर एवढं नुकसान झालं की शेतामध्ये पीक सोडून द्या, मातीसुद्धा वाहून गेली. त्याच्याकडे असणारे गुरे ढोरे हे सुद्धा वाहून गेले आणि जे काही शिल्लक राहिले ते मृत्युमुखी पडले होते. फक्त शिल्लक आहे ते उजाड पडलेलं शेत आणि स्वतःचं कुटुंब. मग अशा परिस्थितीमध्ये आर्त हाक शेतकरी या ठिकाणी मारतोय की कमीत कमी आम्हाला या ठिकाणी काही ना काहीतरी मदत सरकारने द्यावी. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकरी मित्राच्या कानावर एक गोष्ट आली की आता शेतकरी मित्रांना ओला दुष्काळ मिळणार, परंतु आत्तापर्यंत ओला दुष्काळ मिळण्यासाठी कसल्याही प्रकारची तरतूद शासनाने केली नाही, म्हणून चिंताग्रस्त झालेला कास्तकार बांधव हा सध्या विचारतोय.
की अखेर कधी मिळणार आम्हाला आमच्या हक्काचा ओला दुष्काळ. बघा मित्रांनो, सध्याची कंडिशन अशी आहे की सरकार 100% आपल्याला मदत करण्याच्या तयारीत आहे, परंतु आत्तापर्यंत सरकारला केंद्र सरकारकडून कसल्याही प्रकारची मदत या ठिकाणी आली नाही आणि जर सरकारला मदत करायची असेल तर स्वतःच्या तिजोरीतून करावी लागणार आहे. पण सरकार अशा विचारात आहे की केंद्र सरकारची येणारी मदत आणि स्वतःची मदत या दोघांनाही एकत्र करून या ठिकाणी सामान्य शेतकरी मित्रांना मदत केली जावी की ज्याच्यामुळे एक बऱ्यापैकी रक्कम आपल्या खात्यावरती येईल. मग अशा परिस्थितीमध्ये ही रक्कम आपल्याला काय दिवाळीपर्यंत मिळू शकते का? तर दिवाळीपर्यंत ही रक्कम मिळण्याची शक्यता मावळली आहे. पण एक गोष्ट खरी की दिवाळीपर्यंत जरी ही रक्कम नाही मिळाली तरी देखील आपल्याला दिवाळीनंतर म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीपर्यंत किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत हा आपल्या हक्काचा ओला दुष्काळ ही मदत 100% मिळणार आहे. म्हणजे असं समजू नका की दिवाळीपर्यंत मदत मिळाली नाही याचा अर्थ आपल्याला ओला दुष्काळ किंवा ही मदत मिळणारच नाही, तर 100% आपल्याला मदत ही मिळणार आहे. परंतु काही तांत्रिक अडचणी असतात त्यामुळे ही मदत थोडी लांबणार आहे. पण ही मदत तुम्हाला एकतर ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत किंवा नोव्हेंबरच्या 15 तारखेपर्यंत मिळताना दिसत आहे. तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी मोदी सरकारचे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत मिळणारे 2000 हे मिळताना दिसू शकतात. तर ही गोष्ट लक्षात ठेवा की आपली मदत कुठंच जाणार नाही, आपल्याला 100% मदत मिळणार आहे, पण दिवाळीपर्यंत मिळण्याची शक्यता थोडीशी कमी आहे. तर ही होती संपूर्ण माहिती. जशी कोणती Update आली तर तुम्हाला तात्काळ व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगितल्या जाईल. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्यक्त करतो. खूप खूप आभार.